नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे जो काही पीकधारक शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्यांनी pik vima काढला त्यांना आता डबल रक्कम ही मिळणार आहे आणि त्याबद्दल निकष हे केंद्र सरकारने बदललेले आहे. त्यामुळे 2023मध्ये ज्या शेतकऱ्यांनी pik vima काढला आहे त्यांना आता किती रक्कम ही थेट त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाणार आहे, त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत शेतकरी मित्रांनो. म्हणजे शेतकऱ्यांना आधी जर 5,000 रुपये pik vima नुकसानीचे मिळत असेल तर आता त्याची रक्कम ही डबल झाली आहे किंवा कितपट वाढ झालेली आहे व कितपट काढणी पश्चात नुकसान भरपाई किती शेतकऱ्यांना मिळणार आहे व स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे जी नुकसान झाली आहे त्यामध्ये किती रुपये हे शेतकऱ्यांना मिळणार आहे, त्या संबंधित आकडेवारी हे संपूर्ण आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओवर जर नवीन असाल आपण चॅनलवर तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलमार्फत घेत असतो. तर शेतकरी मित्रांनो, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये जर 50% नुकसान झालं असेल तर आपल्याला 50,000 रुपयेनुसार जुन्या निकषाने 25,000 रुपये नुकसान भरपाई हे मिळू शकते. पण शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला 25% नुकसान भरपाई हे मिळाली असेल तर 25,000मधून ती भरपाई ही वगळली जाते. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, जुन्या पद्धतीनुसार शेतकऱ्यांना 17,500 रुपये मिळू शकते. हे झाले जुने निकष. कारण 50,000 रुपये नुकसानीनुसार आपल्याला जर 25,000 रुपये जर मिळत असेल तर यातून जर आपण 7,500 रुपये जर वजा केले तर आपल्याला उत्तर येते 17,500 रुपये. म्हणजे किती, 25,000मधून जर 7,500 जर वजा केले तर आपल्याला उत्तर येते 17,500 रुपये. हे झाले जुने निकष. म्हणजे जुन्या निकषानुसार आपल्याला नुकसान भरपाई 17,500 रुपये. कशा म्हणजे 50% नुकसानीच्या आधारित, 50% नुकसानाच्या आधारित जर 50,000 रुपयाची रक्कम पकडली तर त्यानुसार आपल्याला जुन्या निकषानुसार 17,500 मिळते. तर आता याच्यामध्ये निकषामध्ये बदल होऊन याच्यामध्ये वाढ कशी होते व आपल्याला किती रुपये नेमके मिळते त्या संबंधित देखील कितपट रुपयाची वाढ झाली, 2,000ची झाली का 5,000ची की 10,000ची झाली, त्या संबंधित देखील नवीन निकष आता बघा. पण आता नव्या निकषानुसार स्थानिक आपत्तीनुसार भरपाई शेतकऱ्यांना जास्त मिळू शकते, कारण यामध्ये केंद्र सरकारने शेतकऱ्यांना जास्त पैसे मिळावे म्हणून याच्यामध्ये निकषामध्ये बदल केले आहे. त्याचं सूत्रसुद्धा केंद्र सरकारने ठरवून दिलेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर हे सूत्र काय आहे ते पण आपण आता बघूया. तर नव्या निकषानुसार जी काही अग्रिम रक्कम दिली जाते ती रक्कम एकूण नुकसान भरपाईच्या नाहीतर एकूण संरक्षित रक्कममधून वगळली जाईल.
आणि उरलेल्या रकमेच्या 50% भरपाई ही शेतकऱ्यांना मिळेल. म्हणजेच काय, तर नव्या निकषानुसार अग्रिम दिलेले 75,000 रुपये हे संरक्षित रक्कम 50,000 रुपये यातून वगळले जातील. तर त्यात उत्तर काय येते, जर 50,000 रुपयामधून 7,500 संरक्षित रक्कम म्हणून, म्हणजे 50,000 संरक्षित रक्कम म्हणून 7,500 जर मायनस केले तर उत्तर येते 42,500 रुपये. मग शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये 42,500 रुपयेच्या 50% भरपाई हे मिळेल. तर त्याची 42,500च्या 50% भरपाई म्हणजे किती होईल, तर त्याचं गणित येते शेतकरी मित्रांनो 21,250 रुपये. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, जुन्या पद्धतीनुसार आपल्या शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई हे मिळत होती 17,500 रुपये. तर आता नवीन निकष जर लावले केंद्रानुसार, तर याच्यानुसार आपल्याला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे मिळणार आहे 21,250 रुपये. तर आता काढणी पश्चात नुकसान भरपाई जर झाली तर त्यानुसार आपल्या शेतकऱ्यांना किती रक्कम मिळणार आहे, तर त्याची जर शेतकरी मित्रांनो काढणी पश्चात नुकसान भरपाई म्हणजे त्याचं कसं राहते, जर आपण एखादी माल गहू असो, कापूस असो किंवा सोयाबीन असो, तूर असो, हा पीक जर काढल्यानंतर आपण शेतामध्ये वाढवायला ठेवलं, त्याच्यानंतर जर कोणत्या नैसर्गिक आपत्तीमध्ये जर आपल्या शेतकऱ्यांच्या शेतमालाचं जर नुकसान झालं तर त्याला म्हणतात काढणी पश्चात नुकसान भरपाई. तर ती आधीच्या निकषानुसार 28,750च्या या आकडेवारीनुसार आपल्या शेतकऱ्यांना काढणी पश्चातचं नुकसान मिळत होतं 10,625 रुपये. हे नवीन निकषानुसार आपल्याला 10,625 रुपये शेतकरी मित्रांनो आपल्याला पीक विम्याची काढणी पश्चातचं नुकसान हे मिळणार आहे. आणि केंद्र सरकारने आता आदेश दिलेले आहे की पीक विम्याचे आता पैसे pik vima कंपनी आता संपूर्ण केंद्र सरकारना पाठवल. मग केंद्र सरकार आता थेट आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काय आधारला जे शेतकऱ्यांचं का म्हणजे का म्हणतो त्याला बँक पासबुक लिंक असेल ज्या शेतकऱ्यांचं, तर त्या सरळ खात्यामध्ये आता पीक विम्याचे पैसे थेट त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे झाले निकषामधील बदल पीक विम्याचे. अत्यंत लाभदायक बातमी आहे, ज्यामुळे केंद्र सरकारने आता शेतकऱ्यांविषयी हा चांगला निर्णय घेतलेला आहे. त्यांचं केंद्र सरकारचं स्वागत आहे. निवडणुकीच्या तोंडावर असो किंवा नसो, पण शेतकऱ्यांना हे चांगला असा निर्णय देऊन शेतकऱ्यांच्या पदरामध्ये 2 रुपये वाढ होण्याची शक्यता आहे. आता तुम्हाला सांगितलंच पहिलं निकषानुसार किती मिळत होते ना आत्ताच्या नवीन निकषानुसार किती रुपये मिळणार आहे. त्यामुळे स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये किती पहिलं किती मिळत होते आपल्याला, आता किती मिळत होते, या संबंधित संपूर्ण माहिती आपण सांगितलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने अशी गोड बातमी हे शेतकऱ्यांसाठी केलेली आहे. आता शेतकऱ्यांना 4 ते 5 हजार रुपये जास्त मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटल्यास कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. असेच माहितीपूर्ण व महत्त्वाचे व्हिडिओ आपण शेती संबंधित घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, नोटिफिकेशनला क्लिक करा. धन्यवाद.